आमदार विश्वनाथ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण पश्चिम उंबर्डे इथे एका दिवसीय शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक रहिवासी दाखला, उत्पन्न दाखला, आदिवास दाखला इत्यादी दाखले देण्यात येणार आहेत. शाळे व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामाकरिता विविध शासकीय दाखल्यांची गरज लागते. तहसीलदार कार्यालयात फेऱ्या माराव्या लागतात, वेळही लागतो. शिबिरामध्ये एकच छताखाली सर्व दाखले मिळतात व अधिकारीही उपस्थित असतात. यावेळी माजी नगरसेवक जयवंत भोईर, वैशाली भोईर, छायाताई वाघमारे, स्वाती पाटील उपस्थित होते. परिसरातील असंख्य शाळे व महाविद्यालय विद्यार्थी तसेच नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला.
आज आपण जर बघितलं तर सगळे शाळेचे 10वी 12वी रिझल्ट लागलेले आहेत. विद्यार्थ्यांची धावपळ चालू आहे कॉलेजच्या ॲडमिशनसाठी आणि ह्या ॲडमिशनसाठी जास्त गरज लागते ती दाखल्यांची. मग डोमेसाईल असेल, क्रिमिनल असेल, जातीचं प्रमाणपत्र, ह्या सगळे जे दाखले असतात हे कल्याण पश्चिमचे लोकप्रिय आमदार विश्वनाथदादा भोईर यांच्या माध्यमातून पूर्ण कल्याण पश्चिम मतदारसंघामध्ये आज उंबर्डे लॉरेन्स स्कूल इथे आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. आज ह्या 4 ते 5 प्रभागाच्या साठी ह्या स्कूलमध्ये याचं दाखले वाटप शिबिर होत आहे. उद्या बिर्ला कॉलेज विभागाचं, परवा मोहने विभागाचं, असे टप्प्याटप्प्यात म्हणजे रोज एक ठिकाणी कल्याण पश्चिमेच्या विद्यार्थ्यांना लांब पडू नये ह्या दाखल्यांच्यासाठी म्हणून एरियावारीज आमदार साहेबांनी हे नियोजन केलं आहे. आज उंबर्डेपासून सुरुवात केलेली आहे, तर उद्या बिर्ला कॉलेज विभाग, मोहने विभाग, जोशीबाग विभाग, रामबाग असे कल्याण पश्चिममध्ये पूर्ण ठिकाणी याचं नियोजन केलेलं आहे. कल्याण पश्चिमच्या कुठल्याही विद्यार्थ्यांना याची तारांबळ होणे दाखले मिळवण्यासाठी किंवा तहसीलला फेऱ्या मारू नये जास्त, कारण आपण बघितलं की ह्या दाखल्यांसाठी खूप फेऱ्या माराव्या लागतात तहसीलला, त्यांची ही तारांबळ कमी व्हावी म्हणून आमदार साहेबांनी हे नियोजन केलेलं आहे. मी सर्व विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या वतीने आमदार साहेबांना धन्यवाद देते की त्यांनी खूप छान नियोजन केलं एरियावारीज.